आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र नमस्कार मी विनोद चौधरी पाहूया काही ठळक वृत्त माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या बंगल्यात चोरीची मोठी घटना घडली आहे या चोरीमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे खडसे यांनी सरकारवर आणि पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत त्यांनी सांगितले महत्वाची कागदपत्र सीडी आणि पेन ड्राईव्ह चोरीला गेल्या आहेत ही चोरी साधी नाही ती पूर्णपणे नियोजनबद्ध होती पत्रकारांशी संवाद साधताना खडसे म्हणाले भ्रष्टाचाराशी संबंधित काही कागदपत्र मी माहिती अधिकारातून मिळवली होती ती सुद्धा चोरीला गेली आहे बेडरूम मध्ये ठेवलेली महत्वाची कागदपत्रे गायब झाली आहेत फक्त काही कोपऱ्यात पडलेल्या सीडी राहिल्या आहेत पोलिसांवर विश्वास होता माझ्या घरात अशी चोरी होईल असं मला कधी वाटलं नव्हतं असंही खडसे म्हणाले या प्रकरणामुळे जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे या घटनेचा सखोल तपास करून चोरी मागील हेतू शोधून काढावा अशी मागणी एकनाथ खडसे यांनी केली आहे काल माझ्या या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाली मी मुंबईला होतो मला मुंबईला ही बातमी समजली आणि नंतर आज मी आल्यानंतर संपूर्ण घराची मी पाहणी केली आणि घरामध्ये प्रामुख्याने मला ज्या भेट वस्तू मिळालेल्या होत्या त्या पैकी चांदीच्या ज्या वस्तू होत्या गदा होती तलवार होती त्रिशूळ होत चांदीचे रथ होते गणपती होता असे जेवढं काही चांदीचं सामान आहे ते प्रामुख्याने चोरी गेलं नंतर माझे नातेवाईक आहेत गोपाळ होते त्यांच्या घरामधले जवळपास पाच तोळे सोनं म्हणजे तो गहू पोत वगैरे वगैरे असं मिळून तेही चोरी गेलेलं दिसत आहे लहान मुलांना देणाऱ्या अशा पाच ग्रॅमच्या चार अंगठ्या त्या या ठिकाणी चोरी गेलेल्या आहेत एकंदरीत हे चोरी जात असताना माझ्या असं लक्षात आलं की चोर आले ते साधारण येत असताना बारा वाजून सदोतीस मिनिटाच्या कालखंडामध्ये ते या ठिकाणी आले म्हणजे आधी लाईट बंद झाली घराजून सदोतीस मिनिटांना लाईट बंद झाली नंतर त्या कालखंडामध्ये चोर इथे आले त्यावेळेस हे लाईट बंद होते आणि बंद अवस्थेमध्ये त्यांनी या ठिकाणी तेडले तर सी तो सीसीटीव्ही व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे माझ्याकडे यादी सीसीटीव्ही कॅमेरा होता जोपर्यंत मी कायम राहत होतो नंतर तो आता बंद पडले वाचमॅनही इथे कायम वाचमॅन या ठिकाणी असतो दिवाळीनिमित्त तो दोन तीन दिवस गेलेला होता नाही तर वॉचमॅनही असतो सकाळी दररोज मोलकरीन या ठिकाणी येते स्वच्छ करत घर वगैरे नंतर आमचं एक आणखी कर्मचारी जो आहे तो कर्मचारी या ये ठिकाणी येऊन सर्व बंगल्याची सकाळी देखभाल करतो नंतर संध्याकाळी दिवे लावतो असतो दिवे लावायला लावा तो येत असतो म्हणजे दिवसभरातून सातत्यानं इथे येणं जाणं असतं रात्री पण दहा वाजेपर्यंत साडे दहा वाजेपर्यंत येथील सातत्यानं आमचे कर्मचारी वगैरे असतात परवा दिवशीच फक्त वाचमन या ठिकाणी चार पाच दिवसापासून नव्हता आणि हो तो तिकडे माझी मुलगी आहे रोहिणी ते तिच्या बंगल्यावर होता आता यामध्ये प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तरी इतर गोष्टी तर, तर गेल्याच त्याच्यामध्ये अन्य काही साहित्य असतील कपडे असतील किंवा काही असेल पण सर्वात महत्वाचं म्हणजे असं आहे की ज्या ठिकाणी माझे महत्वाचे कागदपत्र होते त्यातले निम्मे कागदपत्र या ठिकाणी हरवलेले दिसतात म्हणजे खाली जे कमी महत्वाचे कागदपत्र होते ते खालच्या मजल्यावर मी ठेवलेले होते आणि जे अत्यंत महत्वाचे कागदपत्र होते ते माझ्या बेडरूम मध्ये मी ठेवलेले होते बेडरूमचे जे सारे कागदपत्र गाळ झालेले दिसत बेडरूम मधल्या ज्या माझ्या ज्या शिडी होत्या त्या शिडी पैकी एकही शिडी त्यांनी इथे ठेवलेली नाहीये या सगळ्याच्या सगळ्या शिडी इथून त्यांनी घेऊन गेलेली आहे आणि काही सीडी ज्या आहेत उरलेल्या आहेत काही सीडी उरलेल्या आहेत त्या अर्ध्या निम्म्या शिड्या आहेत आणि निम्म्या शिड्या गायब आहेत याच्या माध्यमात तर ह्या ज्या निम्मे सीडी होत्या ह्या एका कोन्हाळ्यामध्ये ठेवलेल्या होत्या कोपऱ्यामध्ये सुरक्षित त्या जेवढ्या सीडी आहेत तेवढ्या त्या ते ठिकाणी राहिलेल्या दिसत आहेत खालच्या मजल्यावर जे कागदपत्र होते ते कमी महत्वाचे कागदपत्र जेवढे आहेत तेवढे जसे ते तसे आहे फक्त जे अत्यंत महत्वाचे कागदपत्र मी मिळवले काही माहितीच्या अधिकारात मिळवलेले होते काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या गैरव्यवहाराच्या त्या पुराव्यानेशी काही कागदपत्र होते आणि हे सर्व जवळचे माहिती अधिकारात मिळवलेले होते सही शिक्केनेच होते ते काही असे वेगळे कागदपत्र होत नव्हते असे ते त्याच्यामध्ये चोरी गेलेले आहे आणि या माध्यमातून जर पाहिलं तर एकंदर घराच्या तो तोड कडीकोंडा तोडून ते गेलेलं आहे मला असं वाटलं नव्हतं की आपल्या घरामध्ये चोर होईल कारण माझा पोलिसांवर विश्वास आहे होता मला वाटलं आपल्या जळगाव जिल्ह्यातले पोलीस अत्यंत कार्यक्षम आहे आणि ते कार्यक्षम असल्यामुळे चोऱ्या दरोडे कमी होतील असं अपेक्षा होती पण अलीकडच्या कालखंडामध्ये जर या वर्षभरामध्ये पाहिलं चित्र तर जवळपास दोनशे अडीचशेच्या वर घरफोड्या या ठिकाणी झालेल्या आहे अनेक ठिकाणी मर्डर झालेले आहेत आपसातल्या भानगडीमुळे गुन्हेगारांच्या आपसातल्या जंगलीमुळे झालेल्या आहेत अगदी परवा सुद्धा चोपडायला मोठ्या प्रमाणावर दरोडा घालण्याच्या तयारीत असलेले पकडले गेले त्यांच्याजवळ पिस्तल वगैरे आहे आमच्या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तुलांचं म्हणजे मोकळे या ठिकाणी मिळतात आणि याबाबत वारंवार मी तक्रार केलेली आहे अगदी मागच्या आठवड्यामध्ये डी एस पी साहेबांना मी एक पत्र लिहिलेलं आहे या सर्व कायदा सुवस्थेच्या संदर्भामध्ये लेखी पत्र मी त्यांना दिले नाही परंतु त्याची काही फारशी नोंद घेतली जात आहे असं नाही आहे मागच्या काही दिवसापूर्वी रक्षासाईंच्या पेट्रोल पंपावर रक्षा दरोडा पडला आणि महत्वाच्या व्यक्तींच्या घरावर दरोडे पडण्याचं प्रमाण वाढत आहे म्हणजे माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या बंगल्यावरही दरोडा पडला म्हणजे असे जे दरोडे पडायला लागलेले आहेत महत्वाच्या व्यक्तींच्या तर आहेत म्हणजे सर्वसाधारण माणसाच्या घरादारांची सुद्धा आता सुरक्षितता राहिलेली नाही पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे या ठिकाणी पोलीस माझ्या निव्वळ हप्तेखान्यामध्ये मजबूल आहे सर्व दूर पाहिलं या जिल्ह्यामध्ये तर दोन नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे आणि ले मी ले लेखी देत आलेलो आहे म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो अशातलं मी प्रत्येक वेळी या संदर्भात पुराव्याने सी लेखी एल सी ला आणि आमच्या डी एस ला मी कळवत गेले परंतु त्याच्यावर नियंत्रण अजिबात घातलं जात नाही उलट हप्ते वाढवून घेतले जातात असा माझा अनुभव आहे वाळू माफिया मोठ्या प्रमाणात डोक्यावर बसलेले आहे कलेक्टरांना जवळपास सव्वीस सत्तावीस पत्र मी या संदर्भामध्ये दिले परंतु त्याच्यावर कुठले बंधन जिल्हाधिकारी घालू शकले नाही चोऱ्या दरोडांच्या संदर्भामध्ये जवळपास पंधरा सोळा पत्र मागच्या वर्षभरामध्ये एस पी साहेबांना मी दिलेले आहे की इकडे इकडे असं आहे तिकडे चालत आहे परंतु कारवाई शून्य आहे त्याच्यामध्ये एकंदरीत पोलीस आणि गुन्हेगारांचं एकत्रित संगणमत दिसत असं चित्र आहे मला अपेक्षा आहे या संदर्भामध्ये की वरिष्ठ पातळीवर घेतली जाईल आणि गुन्हेगारांचा लवकरात लवकर तपास करून या ठिकाणी पोलिसांचा वचक राहील अशा स्वरूपाच कार्य पोलिसांच्या हातून व्हावं मग या प्रकरणी या या प्रकरणामध्ये कागदपत्र सीडी हे सगळं का चोरीला गेल्याचं आपल्या निदर्शनास आलेलं आहे तर मग हा कुठेतरी ही महत्वाची कागदपत्र चोरण्यासाठी हा चोरीचा बनाव केला गेलाय असं आपल्याला वाटतंय मला अजून मी निष्कर्षाप्रत आलो नाही पण जे कागदपत्र तुम्हाला दाखवलं मी तर आताच आलो घरामध्ये मी पाहिलं तुम्हाला सीडी हे दाखवले कव्हर सगळे दाखवले उरलेल्या सीडी पण माझ्याकडे आहे उरलेल्या सीडी पण आहे त्याही तुम्हाला दाखवल्या आणि यामध्ये एक लक्षात येतं ता की टार्गेट कागदपत्रांवर का करण्यात आलं म्हणजे चोरायचं असेल तर चांदी सोनं वगैरे जे काही चोरायचं आहे पण महत्वाचे कागदपत्रच का चोरी गेले आणि त्याच्यातले काही कागदपत्र बाकी त्यांना म्हणजे कुणाला तरी माहिती आहे की त्याच्यामध्ये जे अति महत्वाचे कागदपत्र आहे ते बेडरूम मध्ये आणि जे कमी महत्वाचे कागदपत्र त्या खालच्या बेडरूम मध्ये आहे आणि ते कुलपत होतच सगळे कुलपत उडूनच घेऊन गेले पण जेवढे काही खालचे कागदपत्र होते जवळपास ते पाचशे झेरॉक्स कागदपत्र हे या ठिकाणी चोरी गेलेले आहे आणि हे सारे ते सारे कागदपत्र मी माहितीच्या अधिकारातच मिळवलेले आहे काही टेंडरचे आहे काही याच्या संदर्भातले आहे आणि ह्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार झाला असं मला वाटत होतो म्हणून त्याचा अभ्यास करण्यासाठी मी आपल्या एका दोन तीन इंजिनियर मित्रांना पण ते दिलेलं आहे पण तेवढेच नेमक्या कागदपत्र कसे का गायब झाले याचाही मला आश्चर्य वाटतं बाकी तर कागदपत्र घेऊन जाण्याचा काही हेतू किंवा उद्देश दुसरा असू शकत नाही काहीतरी कुणाला तर माहिती असल्याशिवाय गेलेच नाही सीडीच्या संदर्भात तर मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही बऱ्याचशा गोपनीय आहे काही बऱ्याचशा माहिती माझ्याकडे जे आहे ते आताही आहे तुम्हाला मी दाखवू शकेल थोडेफार त्यातले चित्र त्याच्यामधून म्हणजे तुम्हाला त्याच्या माध्यमातून अंदाज येऊ शकेल किंवा माझ्या मोबाईल मधूनही काही आहेत ते तुम्हाला कधी एकांतात व्यक्तिगत ते पर्सनल असल्यामुळे जरा दाखवायला व्यक्तिगत मी दाखवू शकेल तुम्हाला सराज सराज माझ्याकडे आहे ते पण कोणाचा पर्सनल या बाबी माझे पडू नये म्हणून मी अजून तरी आहे त्याच्यामधून शांत आहे जे कोणाकडे मला आश्चर्य एवढंच आहे की यांना माहिती कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेले आणि त्यातल्या त्या गेल्या आणि निम्मे शिडी शिल्लक राहिल्या हे कसं होऊ शकतं कागदपत्र नेण्याचा हेतू काय आहे बाकीचा सगळा चोरीच्या उद्देशाने जाऊ शकतं सामान जाऊ शकतं कागदांच्या गठ्ठ्यांना ते काय करणार आहे एक प्रकारे त्यांच्या तान दृष्टीने रद्दी होती माझ्या दृष्टीने ते महत्वाचं होतं केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पंपावरती ज्यावेळेस दरोडा पडला त्यानंतर गिरीश महाजन जे आहे हे म्हटले होते की खडसेंची जी प्रॉपर्टी आहे त्याचं रक्षण आता सरकार करू आम्ही करू त्यांनी काळजी करू नये मला वाटतं हा प्रश्न त्यांना विचारला वाटत पोलीस तपास करता आहे आणि मला जे काही दाखवायचं मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करावा असं विनंती पण करणार आहे पण आज मी निष्कर्षापर्यंत येऊ शकत नाही या गोष्टीच्या जोपर्यंत पोलीस तपास माझ्याकडे जी माहिती आहे तुम्ही स्वतःहून पोलिसांना देणार आहे जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे जे आपण म्हणताय झालाय सगळं चोरी झाला असं शब्दांनी वापरला आणि सागर चोरी झालं वाटतंय झालं वाटतंय गहाळचा संबंध कुठे मी बोललोच नाही गाळ झालं चोरीच झाली ना गाडा विषयालाच कुठे चोरी चोरीच आहे गहाड म्हणजे मग ते हरवले होते माझ्याकडे किती होत्या व्हायच्या नाही हे इकडे बाजूला ठेवलंय एकंदरीत किती शिड्या होत्या याच्यात आणि याच्यात किती आहे

आणि ज्या यातल्या ज्या सात सीडी आहेत त्या बाकी सात सीडी याच्यामध्ये आहे का मी पाहिल्याच नाही मला तुम्हाला सांगता येणार नाही पण ह्या ज्या आहे सीडी तर ह्या आहे माझ्याकडे मी तपासून घेतो पोलिसांनाही दाखवतो बघा कोणतं मग कशी म्हटलं की सीडी असेल किंवा मोबाईल असेल काही खासगी आहे तर मी तुम्हाला दाखवू शकतो ते खासगी जे व्हिडिओ फोटो जे काही असेल ते कुठल्या राजकीय व्यक्तीचे बिल्डरचे कुणाचे आहे तपासाचा भाग आहे आता मी कुणाचे नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावरही आक्षेप किंवा आरोप किंवा गंगुली निर्देश सुद्धा मी करणार नाही पोलीस चौकशी करतील एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आला असता तर चोरी केली असती परंतु या ठिकाणी सीडी जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं सगळे आडिओचे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते आडिओचे ते पेन ड्राईव्ह जाणं पेन ड्राईव्ह माझ्याकडे जवळपास तीस पस्तीस पेन ड्राईव्ह होते त्या आणि हे सगळे पेन ड्राईव्ह त्याच्यातले नव्हते सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते पण ते उतरून ते घेऊन गेलेले पेन ड्राईव्ह मध्ये असं विशेष काही नव्हतं पिक्चरचे गाण्या मला आवडतात त्या पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले सगळे ते सगळे

एवढ्या मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या कालखंडामध्ये निदर्शनास आले की या निष्कर्ष आणि या गुन्हेगारांचा संगणमत असावं हो एक शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीने चोर आले त्यांनी साधारण तासभर साधारण तासभर तास ते घरामध्ये होते आणि जाताना त्यांनी तुम्हाला सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून दाखवतो किती वेळ होत माझ्या घरासमोर पथ दिवा हा रात्री बारा वाजून सदतीस पर्यंत सुरू होता हा पथ रात्री बारा बेचाळीस ला बंद दिसतोय माझ्या घरासमोरील आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरील पथ बंद झाल्यामुळे अंधार दिसतोय सगळ्यात हा बारा वाजून बेचाळीस ला सगळ्या ठिकाणी बंद दिसतोय रात्री एक वाजून चोपन्न मिनिटांनी संशयित चोरटे माझ्या घरासमोर दिसत आहे रात्री तीन वाजेला चोरटे बॅगा घेऊन आणलेल्या दुचाकीवरून वाट पाहताना दिसत आहे ते थांबलेले दिसत आहे तीन वाजता तीन वाजेला रात्री तीन वाजून पाच मिनिटांनी चोरटे बॅगा घेऊन सोबत आणलेल्या दुचाकीवरून बसून पसार होताना दिसत आहे आता आतापर्यंत चोर चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेरे फोडणे किंवा त्याची दिशा बदलवणे हे ऐकले होते पण माझ्या घरी चोरी झाली त्यावेळेस बरोबर एक तास आधी रस्त्यावरील लाईट बंद झाली आता हे पथदिवे दिवे तेव्हाच कसे काय बंद झाले का बंद केले गेले बंद केले गेले तर तो चोरट्यांनी पथ दिवे बंद कसे कर हे कसे माहीत आता चोरटे एवढे ॲडव्हान्स माहिती घेऊन चोऱ्या दर टाकायला लागले कि माझ्या घरी चोरी ही व्यवस्थित क्रिप्लॅन व नियोजन बद्ध करण्यात आली यापूर्वी माझ्या घराची रेखी झाली का रेखी करून नियोजनबद्ध पूर्ण प्लॅन चोरीला चा प्लॅन होता का चोरी दाखवायला चोर चोरट्याने सोने व रक्कम चोरी केली की माझ्या प्रकारकडे असलेले अनेक प्रकरणांचे व भ्रष्टाचार बाहेर काढणारे पुरावे होते त्यांच्या झेरावच प्रती होत्या त्या कोणाच्या भविष्यात अडकणी चालणाऱ्या होत्या ते चोरून येण्याचा उद्देश होता का चोरट्यांनी नेमके काय होते जे तो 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 निम्मे, निम्मे हो जे ते त्यांनी एकंदरीत माझ्या घरी चोरी करण्यास नियोजन करून केले या ठिकाणी सीडी केल्या निम्मे अशात राहू दिले बाकीचे कागदपत्र जे आहे ते निम्मेच चोरी केले बाकीचे कागदपत्र ते दिसत आहे महत्वाचे कागदपत्र बाकी चोरी केलेले दिसत आहे आपण जे फिर्यादीमध्ये जे आपण या बातमी इथेच थांबूया ताज्या अपडेट्ससाठी डब्ल्यू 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 जे बी एन महाराष्ट्र डॉट कॉम आमच्या वेबसाईटला लॉग इन करा तसंच युट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील जे बी एन न्यूज ॲप डाउनलोड करून जे बी एन महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा नमस्कार